बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना शेगावच्या वतीने सात मे रोजी विविध प्रलंबित मागण्यांसाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. शासनाच्या दुर्लक्षामुळे कृषी सहाय्यकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली असून पंधरा मे पासून पूर्ण काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेण्यात येणार आहे. कृषी सहाय्यक हे शासनाच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीचा अत्यंत महत्त्वाचा घटक असूनही त्यांना योग्य ते मानसन्मान आणि सुविधा मिळत नसल्याची तक्रार संघटनेकडून करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये संपूर्ण राज्यभरातून कृषी सहाय्यक सहभागी होणार असून शांततामय मार्गाने आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यात येणार आहे. लाईव्ह मराठीसाठी शेगावहून लक्ष्मण मडके.